तर काय बोला एक जागतिक पातळीवर म्हणण्यापेक्षा देश पातळीवर जे आहे ते पुन्हा आपल्या गावाने पत्ता झोपत आलेला आहे आणि निश्चितच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या शिरपेच्याच एक मानाचा दौरा रोखा केलेला आहे मन की बातमध्ये जे आहे ते आपल्या गावाचा विशेष विकास कार्याचा उल्लेख जे आहे ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला आहे कशा पद्धतीने वाटचाल केली जेणेकरून हा पुरस्कार तुम्हाला प्राप्त झाला हे पाटोचा गावासाठी हे नवीन नाही आहे पाटोचा गावाने आत्तापर्यंत खूप पुरस्कार घेतलेले आहेत स्टेट लेवलचे तेवीस पुरस्कार घेतलेले आणि सेंट्रलचे तीन घेतलेले आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी पाठोदा गावाने वृक्षारोपण केलेलं आहे आणि आत्तापर्यंत जे काही बक्षीस आहेत माझी वसुंधरा त्यामध्ये खूप काम केलेलं आहे त्याचे बक्षीस भेटलेलं आहे गावाला आणि माझे वसुंधरासाठी दरवर्षी आम्ही वृक्षारोपण करतो आणि इतरांना दोन दोन झाडं आम्ही मोफत वाढतो झाडाची संख्या लोकसंख्येचे तिप्पट आम्ही गावात दरवर्षी लावा लावतो त्यामुळं बक्षीस भेटतात आणि वृक्ष तोड थांबवलेले आहे विशेष म्हणजे हे एम आय डी सीजवळ गावं असल्यामुळं इथं ऑक्सिजनचं प्रदूषण खूप होतं ते प्रदूषण होऊ नये म्हणून ग्रामपंचायत एक मोठा पाऊल उचललं की बाबा इथं वृक्षतोड होऊ नये आपण जे अंतयात्रा म्हणजे अंत्यविधी करतो मेलेल्या माणसासाठी जे सरपणाचं वाट म्हणजे झाडं तोडल्याशिवाय बरे नाही तर तसं नाही करता पूर्ण गावकऱ्यांनी एक विचार केला की अंत्यविधीसाठी आपण शेणा शेणाच्या यासन असतं गाईच्या गायीचं तर त्याच्या गवऱ्यापासून अंत्यविधी केलं जातो त्यामुळे वृक्ष तोड थांबली आहे आणि डी जवळ असून गावाला ऑक्सिजन कार्बन डायऑक्साईड म्हणजे शोषून घेतात झाडं आणि त्यामुळे ऑक्सिजन शुद्ध शुद्ध ऑक्सिजन मिळतो हे गावकऱ्यांनी करून दाखवलं आहे गावातील नागरिक कशा पद्धतीनं ना सौर ऊर्जेचा वापर करतात किंवा ई व्ही स्टेशनचा वापर करतात हां सौर ऊर्जेचा वापर गावकरी आता जेवढे शासकीय कार्यालय आहेत जिल्हा परिषद शाळा आहे ग्रामपंचायत आहे पुन्हा पाण्याचे पाणीपुरवठ्याचं नियोजन आहे सगळ्या ठिकाणी सोलर आहे विजेची बचत झालेली आहे आणि गावात सुद्धा जवळजवळ पन्नास टक्क्याच्या आसपास सोलर होत आहे आता राहिले पन्नास टक्के तर तेवढं आम्ही लवकरच करत आहोत इतर ग्रामसेवक म्हणून एक महत्त्वाची जबाबदारी तुमच्याकडे जाते एक काय इतर ग्रामपंचायतींना तुम्ही काय आवाहन करू शकता किंवा काय समजा इतर ग्रामपंचायतीने सगळे हेवे दावे सोडून गावाच्या विकासासाठी एक व्हायला पाहिजे जसं ह्या गावाने केलं इथं हेवे दावे बिलकुल नाही अजिबात नाही तसं प्रत्येक गावात व्हायला पाहिजे आणि पर्यावरण संतुलन राखलं पाहिजे तरच ऑक्सिजन शुद्ध भेटतो नाहीतर कार्बन डायऑक्साईड प्रदूषण खूप वाढलेलं आहे ते होऊ नये कार्बन डायऑक्साईडचं प्रदूषण होऊ नये ऑक्सिजन शुद्ध भेटायला पाहिजे पाणी शुद्ध भेटायला पाहिजे हाच या मागचा उद्देश आहे माझं नाव शिवाजी वावरे ग्रामपंचायत अधिकारी पाटोदा कार्बन न्यूट्रल गावचा पुरस्कार जे आहे ते आपल्या आदर्श गाव आहे खुद्द नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांनी मन की बात मध्ये नमस्कार माझं नाव जयश्री किशोर देवेकर आदर्शगाव पाटगा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये जे आम्ही अनेक कार्यक्रम राबवले किंवा जे अभियान राबवले त्यामध्ये आम्हाला जो कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळाला तो जो मन की बातमध्ये मोदीजींनी आमच्या गावाचं नाव घेतलं तर आम्हाला खूप कौतुक वाटलं आणि आमच्या गावाचा खूप मोठं नाव झालं हे आमच्यासाठी खूप गौरवाची गोष्ट आहे आणि जे हे आम्ही कार्बन न्यूट्रलचा जो पुरस्कार मिळाला या याच्या अगोदरही आमच्या गावामध्ये भरपूर कामं झाले आणि ज्या कामाला आम्ही सुरुवात केली त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं की काहीतरी प्लास्टिकचंही कुठेतरी योग्य प्रकारे विल्हेवाट लावली गेली पाहिजे गावामध्ये कुठंतरी चांगला विकास झाला पाहिजे प्लास्टिकचं चांगल्यात चांगल्या प्रकारे विल्हेवाट लावली गेली पाहिजे या हेतूने आम्ही जे कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळवलेला आहे त्याच्यामध्ये चार्जिंगवर चार्जिंग स्टेशन तयार केले आहेत त्याच्यामध्ये आम्ही सोलर पॅनल बसवलेले आहेत आर ओचं पाणी दिलेलं आहे म्हणजे अशा भरपूर फॅसिलिटी आम्ही गावामध्ये दिलेल्या आहेत खासकर महिलांसाठी सुरक्षित महिलांच्या सुरक्षतेसाठी आम्ही भरपूर कामं केलेलं आहे या कामावरती आम्हाला हा कार्बन न्यूट्रलचा पुरस्कार मिळालेला आहे भाऊ काय सांगाल सध्या तुमच्या आदर्श गाव पाठवता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकास कार्याचा गौरव केलेला एक रहिवासी नागरिक म्हणून काय आनंद वाटतो रहिवासी नागरिक म्हणून एक खूप आनंद वाटतो की आदर्श गाव पाठवता हे आदर्श पंतप्रधानां पंतप्रधानांनी जो उल्लेख केला उल्लेख उल्लेख करासारखंच गाव आहे आमचं कशा पद्धतीने वापर करता कशा कशाचा वापर करताय आम्ही सौर ऊर्जेवरती पूर्ण शेगडी म्हणा परत सोलार सोलार पॅनल आहे गरम पाणी आहे सौर ऊर्जेचा पूर्ण आम्ही वापर करतो आणि एक आनंद वाटतो की गावाला कार्बन न्यूटल पुरस्कार भेटलेला आहे आणि तसं स्वच्छतेच्या बाबतीत पण आमचं गाव खूप सुंदर आहे ना माझं नाव योगेश पेरे मी पाठवता गावत रहिवाची आदर्शगाव पाटोदा जे आहे तुमचं देशपातळीवर झळकलेलं आहे कार्बन न्यूट्रल गाव म्हणून विशेष गावाला दर्जा मिळालेला आहे आणि खुद्द नरेंद्र मोदी पंतप्रधान देशाचे यांनी आपल्या गावाच्या विकास कार्याचा गौरव केला एक उपसरपंच म्हणून निश्चितच केलेल्या गौरवाकडे कसे पाहता आणि गावाने कसं अनुकरण केलं जेणेकरून तुम्हाला हे कार्बन न्यूट्रल गाव म्हणून जो आहे तो विशेष दर्जा मिळाला नमस्कार मी कपिंद्रबे उपसरपंच आदर्श गाव पाठवला माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मन की बात याच्यामध्ये आमच्या कार्बन न्यूट्रल पुरस्काराबद्दल जो गौरव केला आणि आम्ही जे काम केलं त्याबद्दल पूर्ण देशभरात सांगितलं का सगळं गाव एकत्र आल्यानंतर काय बदल होऊ शकतो हा प्रमुख उद्देश नरेंद्र मोदीजी यांचा होता का सामूहिकरित्या सगळे जर एकत्र आले तर नक्कीच बदल होतो कार्बन न्यूट्रल पुरस्कार हा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण गाव पातळीवर आपल्याला कसं कमी करता येईल या उद्देशाने तो पुरस्कार होता आता आमच्या एक पाच किलोमीटरच्या अंतरवर वाळू एमआडीशी आहे तिथली हवा आणि आमची हवा याच्यातला फरक आम्ही अभियानातून दाखवून दिला त्याचबरोबर सोलार असेल इलेक्ट्रिक बाईकचा वापर असेल झाडे लावण्याची जास्तीत जास्त झाडं जास्त जास्त लावणे त्याचबरोबर रोजची साफसफाई घनकचरा व्यवस्थापन स्वच्छ पाणी अशा विविध माध्यमातून गाव एक कार्बन प्रमाण कमी करू शकतं हे आम्ही सिद्ध करून दाखवून दे इतर ग्रामपंचायतीला काय आव्हान करा इतर ग्रामपंचायतीला असं आव्हान करा का आपण सगळे एकत्र या राजकारण सोडून काम करा आणि गाव विकासासाठी सदैव तत्पर राहा आणि त्याचबरोबर सगळ्यांनी जर एकत्र काम केलं आणि वेगवेगळ्या अभियानामध्ये भाग सहभाग नोंदवा कारण जोपर्यंत आपलं काम चांगलं असतं पण आपण एखाद्या अभियानामध्ये सहभाग घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्या अभियानातून काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि अभियानामध्ये भाग घेतल्यामुळं आपण स्पर्धेमध्ये राहतो आणि स्पर्धेमध्ये असल्यामुळं आपण कुठंतरी आपल्याला एखादा पुरस्कार मिळाला तर आपला जय जयकार त्याच्यामध्ये होतो म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीने आपल्या आपल्या स्तरावरती जे राज्य लेवल असेल केंद्र लेवलचे असेल तालुका लेवलचे असेल जिल्हा लेवलच्या असेल विभागीय लेवलच्या असेल हे सर्व अभियानामध्ये सहभाग नोंदून आपल्या गावाचं नाव उंचावं एवढं आम्ही सांगू इच्छितो मी सकाहारी पेरे ग्रामपंचायत कर्मचारी हे पूर्ण गावातलं सांडपाणी आहे त्या सांडपाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी आम्ही चार हौद बनवलेले त्या चार हौदामध्ये दगड आणि वाळू टाकलेले आहे आणि प्रत्येक हौदात स्वच्छ होऊन हे नदीत पाठवलं जातं नदीतून परत आम्ही शेतीला वापर करतो रियूज करायचं प्रत्येक गावात हे प्लॅन जर झाले तर नक्की आपलं गाव सुबलम सुलम होऊ शकतं हे नक्की आहे कार्बन न्यूट्रल गाव म्हणून हो तुम्हीचं गाव जे आहे ते देश पातळीवर केलं आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मन की बातमध्ये विशेष गौरव केलेला काय वाटतं आमच्या गावात आता जवळपास दोन्ही गिरण्या सोलरवरती चालत्या आरोग्य प्लांट सोलरवरती चालते गरम पाणी आम्ही सोलरवरती करतो आहे आमच्याकडं व्हिकचल आहे व्हिचलचं ही व्हिक्चल आहे त्याला पॉईंट बसवलेलं आहे चार्जिंगसाठी परत स्ट्रीट लाईट अर्धे सोलरवरती आहे त्याच्यामुळं न्यूट्रल कार्बनमध्ये आम्ही बसलो आणि आमचं आज मोदी साहेबांनी आमचं गुणगौरव केला झाला त्याच्यामुळं गाव खूप व्यवस्थित आहे कार्बन न्यूट्रल गाव म्हणून देशपातळीवर हे गाव ठळकलेलं आहे एक नागरिक म्हणून कसं कशा पद्धतीचा तुम्ही अवलंब करता आणि काय काय वापरतात आम्ही आता जी घरी आहे समजा आमचा का ओला कचरा सुका कचरा ग्रामपंचायतने घरी येऊन टॅक्टर एक छोटंसं ते टॅक्टर येऊन ओला कचरा सुका कचरा घेऊन जातात पाण्याचं आपले खड्डे जे बाथरूमचं येतं त्याचं पाणी आहे ते फिल्टर करून समोरचा आपलं एक नदी त्याच्यात सोडलं जातं काही जमिनीला वापरलं जातं आणि झाडं भरपूर आहे गावात आणि ज्या सुखसुविधा आहे ज्या पहिल्या ज्या कंपल्सरी चालू होत्या त्या पण आता पण चालू आहे काय वाटते पंतप्रधानांसी गावाचा उल्लेख हो गावाचा उल्लेख केला म्हणजे आम्हाला गावाला अभिमानच आहे ना आमच्या गावाचा पंतप्रधानांनी पातळीवर उल्लेख केला गावाचा अभिमान आहे आम्हाला त्या आमच्या गावाचा भागचंद विनायक केरे आदर्श गाव पाठवता काय सांगाल पंतप्रधान नरेंद्र मोदीने तुमच्या गावाचा विकास करायचा उल्लेख देश पातळीवर केलेला आहे नागरिक म्हणून काय आनंद वाटतो हो आनंद वाटतो काय म्हणजे जीवनशैलीमध्ये कशा कशा पद्धतीचा वापर करतात ते सगळ्या बाऱ्यात पाणी फिल्टर वगैरे हो गावात स्वच्छता आणि फ्री चार्जिंग टू व्हीलरसाठी इलेक्ट्रिकल वाहनसाठी फ्री चार्जिंग केलेली आहे ग्रामपंचायतमार्फत हां म्हणजे कार्बन डायऑक्साईड किंवा धुर धुरू हा धुरू होऊ नये कार्बन, कार्बन डायऑक्साईड होऊ नये यासाठी पण गावात बऱ्याच ठिकाणी म्हणजे कमीत कमी तीस ते चाळीस टक्के इलेक्ट्रिकल मोटरसायकल आहे हां आनंद वाटतो आनंद वाटतो हां कडूबा भाऊसाहेब राहू